लाखो रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमनापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्थांकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, एक्क्याण्णव तीस शून्य तीन पंचावन्न अकरा, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एकेचाळीस पन्नास पन्नास. भिलवडी शिक्षण संकुलात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. समाज बिघडला अशी सर्वत्र ओरड सुरू असते, पण कोणताच घटक त्याची जबाबदारी घेत नाही. समाजात नवपरिवर्तन घडवायचे झाल्यास शिक्षकांनी समाज शिक्षक बनून पुढाकार घेण्याची वेळ आली असल्याचे प्रतिपादन तासगाव तालुका पंचायत समितीचे माजी सभापती सुनील पाटील यांनी केलं. भिलवडी शिक्षण संस्थेच्या वतीनं प्रजासत्ताक दिनानिमित्त आयोजित कार्यक्रम प्रसंगी ते बोलत होते. अध्यक्षस्थानी भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त गिरीश चितळे हे होते. प्रारंभी गिरीश चितळे यांच्या हस्ते Secondary School and Junior College Bhilwadi येथील प्रांगणात ध्वजारोहण करण्यात आलं. शालेय विद्यार्थ्यांमध्ये मूल्ये व कर्तव्य रुजवण्याचे प्रयत्न शिक्षकांनी जाणीवपूर्वक करावेत. स्पर्धेच्या युगात टिकणारा विद्यार्थी घडवायचा असेल, काळानुसार बदल स्वीकारण्यासाठी तयार राहावे लागेल, असे आवाहन गिरीश चितळे यांनी केलं. यावेळी भिलवडी शिक्षण संस्थेचे विश्वस्त अशोक चौगले, संचालिका लीना चितळे, संचालक महावीर वठारे, प्राध्यापक धनंजय पाटील, सदाशिव तावदर, संभाजी सूर्यवंशी, चंद्रकांत पाटील, प्राध्यापक अजय चौगले आदींची प्रमुख उपस्थिती होती. Doctor Prakash Gosavi Balwadi English Medium School, खाजगी मराठी प्राथमिक शाळा, English Primary and High School, Semi English School, Secondary School and Junior College, Babasaheb Chitale महाविद्यालय भिलवडी या भिलवडी शिक्षण संस्थेच्या शाखेतील विद्यार्थ्यांनी सांस्कृतिक कार्यक्रम, सामूहिक कवायत, संचलन सादर केले. बाबासाहेब चितळे सभागृहात संस्थेच्या विविध शाखेतील पुरस्कार प्राप्त गुणवंत शिक्षकांचा मान्यवरांच्या हस्ते अभिनंदनपर सत्कार करण्यात आला. प्रास्ताविक व स्वागत संस्थेचे सचिव मानसिंग हाके यांनी केलं. सूत्रसंचालन प्राध्यापक मनीषा पाटील व संजय पाटील यांनी केले. आभार उपमुख्याध्यापक विजय तेली यांनी मानलं. यावेळी प्राचार्य डॉक्टर दीपक देशपांडे, मुख्याध्यापक संजय मोरे, सुकुमार किनीकर, प्राध्यापक एम आर पाटील, विद्या टोनपे, स्मिता माने, सुचिता कुलकर्णी, श्रेयस पाटील आदी उपस्थित होते.